इकडे समोर मोबाईल खाली घ्या सगळ्यांचे. सर, मोबाईल खाली घ्या सगळ्यांचे.
माझं नाव डॉक्टर अमेय पांगारकर. आज ए आयच्या बटव्यातून ह्या माझ्या मराठीतल्या ए आय टूल्सच्या पहिल्या पुस्तकाच्या चौथ्या आवृत्तीचं आणि सहज सोपे डिजिटल मार्केटिंग या डिजिटल मार्केटिंगच्या मराठीतल्या पहिल्या पुस्तकाचं प्रकाशन पत्रकार भवन इथे अच्युत गोडबोले आणि विवेक सावंत यांच्या हस्ते झालं. ही दोन्ही पुस्तकं तुम्ही सगळ्यांनी भरभरून वाचावीत, त्याचा आनंद घ्यावात आणि ती वापरावीत याची मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. पुस्तक विश्वच्या वेबसाईटवर, ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर ही पुस्तकं ऑनलाईन तुम्हाला विकत मिळतील. तसेच ब पुण्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या विविध दुकानांमध्येही ही पुस्तकं ऑलरेडी पोचलेली आहेत, तर ती आवर्जून वाचा, वापरा आणि तुमचा अभिप्राय नक्कीच. मार्केटिंग हे फक्त आता कुठल्या व्यवसायापुरतं न राहता प्रत्येक माणसासाठीचं अतिशय अनिवार्य घटक बनलेला आहे. काही काळापूर्वीपर्यंत ही वेगवेगळ्या व्यवसायांची गरज होती, ती आता त्यांचा म्हणजे जवळपास एका टीम किंवा व्यवसाय वृद्धीचा एक अतिशय महत्त्वाचा घटक आता हे झालेला आहे. या प्रत्येक एलिमेंटमधले काय पद्धतीने ते करावं, कसं करावं, ते करताना कुठल्या गोष्टी टाळाव्यात आणि कशा गोष्टी स्टेप बाय स्टेप कराव्यात, अशा सगळ्या गोष्टींचा आलेख या पुस्तकात मांडलेला आहे. जवळपास सदतीस लेख आहेत आणि तीनशे पानांचं जवळपास पुस्तक झालेलं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अनेक मान्यवरांनी या पुस्तकाचा गौरव ऑलरेडी केलेला आहे, त्यांचे अभिप्राय दिलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडनं क्वालिटी चेक झालेलं पुस्तक आता तुमच्यासमोर येतं आहे. मराठी भाषेतनं येतं आहे आणि मराठी भाषेत असा काही विषय नव्हता, ही खंतच होती माझी एका प्रकारची आणि ती दूर करण्याची संधी या पुस्तकाद्वारे मिळाली. म्हणतो की कॉम्प्युटर ज्यांनी मला वापरायला शिकवला, M S C I T करणं, ते विवेक सावंत असू देत किंवा कसं लिहावं टेक्निकल गोष्टी हे ज्यांनी शिकवलं तसे अच्युत गोडबोले असू देत, हे दरवेळी माझ्या प्रत्येक कार्यक्रमांना येतात आणि त्यांचा आशीर्वाद देतात, हे खरंच भाग्य आहे. आणि त्यां तेही आज दो होते दोघंही, त्यांच्या उपस्थितीत ह्या दोन्ही पुस्तकांचं प्रकाशन झालं आणि त्यांना मी आत्ता तेच म्हणालो की लवकरच तुम्हा दोघांना घेऊन याच्या पुढच्या आवृत्त्यांच्या कार्यक्रमांना भेटू, अशी एक ग्वाही त्यांना दिलेली आहे. त्यामुळे त्यावेळी तुम्ही सगळेही परत असाल अशी आपण अपेक्षा करूयात. येस.